नमस्कार. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक अमावस्या ही खासच असते, परंतु मौनी अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाची आहे आणि पुण्यदायी देखील मानली जाते. मराठी पौष महिन्यातील अमावस्येला ही तिथी येते. तिला वर्षातील सर्वात पवित्र अमावस्या मानलं जातं. या दिवशी स्नान, दान, पूजा, मौन साधना याला विशेष महत्त्व आहे. आणि धार्मिक मान्यतेनुसार मौन अमावस्येच्या दिवशी काही उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते, दुःख, अडचणी, पितृदोष हे दूर होत असतात. म्हणूनच आपल्याला अत्यंत प्रभावी हा एक उपाय करायचा आहे. तर या वर्षातील पहिली अमावस्या त्या दिवशी करा अत्यंत प्रभावी हा आंब्याच्या पानाचा उपाय. सर्व संकटं घराच्या बाहेर निघून जातील आणि सकारात्मकता तुमच्या घरामध्ये येईल. त्यासोबतच तुमच्या घरातील सर्वांची प्रगती देखील होणार आहे. तर असा आंब्याच्या पानांचा अगदी साधा सोपा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, उद्या कोणत्या वेळेत करायचा आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ सर्वात लवकर बघायला मिळतील. मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला देखील विशेष महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने जुनी पापे धुवून जातात, मन शुद्ध होते. मौनी अमावस्येच्या दिवशी एक मौन शब्दाशी जोडलेले एक नाते आहे, कारण म्हणजेच या दिवशी कमी बोलणे, मन शांत ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे मनावर नियंत्रण राहते आणि नकारात्मक विचार देखील दूर होत असतात. तर अत्यंत पवित्र हा दिवस आहे, कारण तुम्ही जितकी मौन साधना कराल तितक्या पटीने तुमचे मन एकाग्र आणि शांत होत असते आणि तुमच्या डोक्यातील नकारात्मकता देखील कमी होत असते. त्यामुळे आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्हाला ह्या अमावस्येचे हे व्रत पाळायचेच आहे. सोबतच तुम्हाला हा एक प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी पितरांसाठी, पितरांच्या शांतीसाठी अन्न, वस्त्र, धनाचे दान आवर्जून करायचे आहे. यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते दान तुम्ही आवर्जून करायचे आहे. जर श्राद्ध किंवा पिंडदान करणे शक्य नसेलच तर गरीब लोकांना तुम्ही भोजन देखील देऊ शकता. हे देखील खूप चांगले आणि महत्त्वाचे मानले जाणार आहे. मौनी अमावस्येला अजून एक उपाय तुम्ही करू शकता. तर्पण करण्याचा हा उपाय आहे. यामुळे तुमचा पितृदोष पूर्णतः नष्ट होईल. तर त्यासाठी तुम्हाला गंगाजलमध्ये काळे तीळ आणि कुश मिसळायचे आहे आणि पितरांना तर्पण द्यायचे आहे. हा उपाय पितृदोष शांत करण्यासाठी उपयुक्त मानला जातो. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पितृदेवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. त्यासोबतच स्नानानंतर पितृसूक्त, पितृकवच याचे पठण देखील आवर्जून करायचे आहे. संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने पितरांना शांतता मिळत असते. त्यासोबतच संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ देखील एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि तुळशीला प्रदक्षिणा देखील घालणे शक्य झाले तर अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि धनाची देखील वृद्धी होते.
त्यासोबतच अजून एक तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे काम या दिवशी करायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही हा आंब्याचा उपाय कसा करायचा आहे हे तुम्हाला मी सविस्तर थोडक्यात सांगणार आहे. तर मौनी अमावस्येच्या दिवशी हे एक अत्यंत महत्त्वाचे काम तुम्ही आवर्जून करा. मी तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये हे खूप सारे उपाय सांगत आहेत आणि हे अत्यंत महत्त्वाचे उपाय आहे. जास्त वेळ वाया न घालवता कमी वेळेमध्ये जास्त उपाय देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये केलेला आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित जल अर्पण करायचे आहे. एका तांब्यामध्ये थोडेसे दूध आणि पाणी एकत्र करून घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. तिथंच तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हा उपाय केल्याने देखील जीवनातील सर्व संकटे, अडचणी नष्ट होतात आणि तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. कारण पिंपळाच्या झाडाला अमावस्येच्या दिवशी विशेष महत्त्वाचे मानले जाते. या झाडासंबंधित तुम्ही काही जरी उपाय केले तर ते शंभर टक्के फलदायी असतात. मी तुम्हाला आता जो उपाय सांगितलेला आहे तो अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. तर तुम्ही हे काम आवर्जून करायचे आहे. त्यासोबतच आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडाझुडपांना विशेष महत्त्वाचे स्थान आहे. काही झाडे असे असतात त्यामध्ये सकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि आंब्याचं झाड हे त्यामधीलच एक आहे ज्यामध्ये सकारात्मकता आणि दैवी शक्ती ह्या जास्त प्रमाणामध्ये असतात. आंब्याचं झाड जर तुम्ही पाहिले असेल, कोणत्याही कार्यामध्ये जर विड्याची पानं नसतील आणि तुम्हाला कलश मांडायचा असेल तर त्या ठिकाणी आंब्यांच्या पानांचाच उपयोग केला जातो. आंब्याचे झाड हे अत्यंत महत्त्वाचे धार्मिक विधीमध्ये वा मानले जाते. त्यासोबतच कोणतीही पूजा असो, यज्ञ असो, होम हवन असो, त्यासाठी ज्या काही समिधा लागत असतात त्यामध्ये देखील आंब्याच्या झाडांच्या एक फांटीचा देखील उपयोग केलेला असतो. म्हणजेच वाळलेल्या काड्या ज्या असतात त्याचा उपयोग या दिवशी केलेला असतो. तर आंब्याच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि अमावस्येच्या दिवशी या संबंधित तुम्ही काही उपाय जर केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, समस्या ह्या दूर होतील. कधी कधी आपल्या घरावर कोणतेही अचानक संकट येणार असेल तर ते घराच्या बाहेरच्या बाहेरच निघून जावे, घरामध्ये येऊ नये यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण देखील निर्माण होणार आहे, कारण हा उपाय केल्याने अलक्ष्मी ही घराच्या बाहेर निघून जाते. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते आणि कायम घरामध्ये टिकून राहते. कारण हा उपाय केल्यानंतर माता लक्ष्मी ही तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. असा हा अत्यंत साधा, सोपा पण प्रभावी उपाय आहे. हा घरा प्रत्येक घराघरामध्ये हा उपाय करायलाच हवा, कारण ही अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या आहे ज्याला आपण मौनी अमावस्या म्हणतो आणि ही ध्यानधारणेसाठी, साधनेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि हा उपाय केल्याने वर्षभर तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण, तुमच्या घराची प्रगती, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम टिकून राहणार आहे. तर वर्षाच्या सुरुवातीची अमावस्या आली तर ही संधी तुम्ही सोडूच नका, नक्की हा उपाय करा. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने जितके महत्त्वाचे आहे तितकेच धार्मिकदृष्ट्या याचे महत्त्व अनेक पटीने आहे. आंब्याच्या झाडाच्या लाकडापासून ते पानांपर्यंत प्रत्येक अवयवाचा उपयोग हा पूजेमध्ये केला जातो. आपल्या घरामध्ये जेव्हा कोणतेही कार्य असो ते सर्वप्रथम आंब्यांच्या पानांचा उपयोग आपल्या घरामध्ये केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत आंब्याच्या झाडाच्या संबंधित, ते जर उपाय आपण केले तर आपला भाग्योदय होतो.
आणि हा उपाय केल्याने वास्तुदोष, पितृदोष, इडापिडा, नजरबाधा सर्व पूर्णतः नष्ट होणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, जर पैसा येत नसेल घरामध्ये, आला तो टिकत नसेल किंवा असंख्य अडचणी असतील, आजारपण असेल किंवा कोणी कोणती बाधा केलेली असेल तर सर्व दोष हे नष्ट होणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. तर उद्या हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता, परंतु तुम्ही सकाळीच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आंब्याची सात पाने घ्यायची आहेत, देठासह पाने घ्यायची आहेत, स्वच्छ करून घ्यायचे आहेत. एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये थोडेसे पाणी किंवा गंगाजल किंवा गुलाबजल ते टाकून तुम्हाला त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि हळदीने त्या पानावर जय श्रीराम असे लिहायचे आहे आणि या पानांचं तुम्हाला एक तोरण बनवायचे आहे. एका धाग्यामध्ये हे तोरण तयार करायचं आहे व तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे लावायचे आहे. यामुळे अलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाते. घरामध्ये नकारात्मक शक्ती कोणतीही असो ती प्रवेश करत नाही. दरिद्रता संपते, गरिबी संपते आणि घरामध्ये सुखसमृद्धीही नांदत असते. हे तोरण लावल्यानंतर आपल्याला तीन दिवस तसेच ठेवायचे आहे आणि चौथ्या दिवशी काढायचे आहे. चौथ्या दिवशी हे तोरण काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे, कारण आंब्याची पाने हे टवटवीत असतात तेव्हा त्यामधून सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये येत असते. परंतु जेव्हा ही वाळून जातात, सुकून जातात आणि त्यातून नकारात्मक ऊर्जा ही यायला सुरुवात होते. म्हणून सुकलेल्या पानाचे तोरण हे मुख्य प्रवेशद्वारावर ठेवायचे नाही आहे. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा जास्त प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे नकारात्मक शक्ती ही आपल्या घरावर हावी होऊ नये म्हणून हा आंब्याच्या पानाचा उपाय आपल्याला आवर्जून करायचाच आहे. घरामध्ये सकारात्मकता यावी यासाठी उपाय करायचा आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे आणि माता लक्ष्मी देखील सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला वास करत असते. तर असे तोरण लावल्याने लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये कायम टिकून राहणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, किरकिरी होत असतील तर अजून एक उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक आंब्याचे पान घ्यायचे आहे. एका ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये गंगाजल घ्यायचे आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही आणायचेच आहे, कारण गंगाजल पूजेचे साहित्य जिथे मिळते तिथे तुम्हाला मिळून जाईल. घरामध्ये असणे अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. गंगाजल किंवा गोमूत्र घ्या. गोमूत्रही नसेल तर मग शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे आणि ते ग्लासमध्ये पाणी भरून घेतल्यानंतर ते पान आणि ते पाणी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचे आहे आणि तिथेच भरून ठेवायचे आहे. देवासमोर आसन टाकून बसायचे आहे व तीन वेळेला कालभैरवाष्टकमचे पठण करायचे आहे आणि एक वेळेला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. त्या ग्लासमध्ये ते पान तुम्हाला तसे बुडवून ठेवायचे आहे व त्यानंतर तुम्हाला हे सर्व सेवा करायचे आहेत. हे अभिमंत्रित झालेले पाणी तुम्हाला तिथून उचलायचे आहे व त्या पानाने तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर शिंपडायचे आहे. यामुळे दरिद्रता, अलक्ष्मी सर्व घराच्या बाहेर निघून जाते. त्यानंतर तुम्ही अजून एक उपाय देखील या दिवशी करू शकता. अत्यंत महत्त्वाची तिथी आहे आणि वर्षातील पहिलीच अमावस्या आहे, त्यामुळे तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तुमच्या मनासारख्या कोणत्याही गोष्टी घडत नसतील, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील, काही काम पूर्ण होता होता राहत असेल त्यामुळे तुम्हाला हा उपाय करताना या अमावस्येच्या दिवशी पाच आंब्याची पाने घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि ह्या आंब्याच्या पानावर तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असे लिहायचे आहे आणि कलाव्याचा धागा तुमच्याकडे असेल तर त्याने तुम्हाला ही पाने एकावर एक ठेवून बांधून घ्यायची आहेत. कलाव्याचा धागा जर नसेल तर पांढऱ्या रंगाचा धागा तुम्ही घेऊ शकता. त्याला हळद कुंकू लावून लाल पिवळे रंगाचे बनवायचे आहे व त्याने तुम्हाला ही पानं एकत्र एकावर एक ठेवून बांधून घ्यायची आहेत. आणि ही पाने घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचे आहे आणि हनुमानाच्या चरणी अर्पण करायचे आहे. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख दूर होतात आणि कायम आशीर्वाद हे हनुमानाचे तुमच्यावर टिकून राहतात. लक्ष्मीचे देखील तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतात. अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, त्यामुळे आंब्याच्या पानांचे हे उपाय तुम्ही आवर्जून करा. ज्योतिषशास्त्रानुसार या आंब्याच्या पानांना मंगळाचा कारक मानला जातो. त्यामुळे तुम्ही हे जे काही उपाय कराल त्यामुळे तुमचे ग्रह देखील, तुमच्या कुंडलीतील जे ग्रह असतात ते मजबूत होतात आणि तुमचे आयुष्य सुधारते. त्यामुळे हे प्रभावी उपाय छोटे मोठे पण अत्यंत साधे आहेत आणि प्रभावी, नक्की करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.